तर स्वामिनीजी, आपण उकडीचे मोदक बनवतोय, तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार एकदा सांगा.
तर अक्षता, यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी तांदळाचे पीठ,
ओके.
अर्धा वाटी गूळ, एक ते अर्धा चमचा साखर, ओलं नारळ खोवलेलं एक वाटी, त्यानंतर अर्धी वाटी दूध आणि एक चमचाभर किंवा आवश्यकतेनुसार साजूक तूप आणि ड्रायफ्रूट तुम्हाला हवे ते, वेलची पावडर.
आता स्वामिनीजी, माझे दोन प्रश्न आहेत तुम्हाला.
हं.
आपण एक तर गुळाचे मोदक करतोय, तर तुम्ही इथे गुळही घेतली आणि साखरही घेतली, आणि दुसरं असं की तुम्ही दुधाचा वापर करता आणि पाण्याचाही.
हं, हं. हं, हं. बरोबर. अक्षता, कसं आहे ना की आपल्याला उकडीसाठी पाणी हवं असतं. जेवढं आपलं तांदूळाचं पीठ असतं त्यानुसारच आपल्याला पाणी घ्यायचं असतं. पण मी इथे मुद्दामून दूध वापरते जेणेकरून मऊ लुसलुशीत मोदक व्हायला हवेत. शिवाय जे आपण क उकड काढून घेतो, बरेच जण ती केवळ पाणी घालून उकड काढून घेतात, पण आपल्याला तसं नाही करायचं आहे. आपण यामध्ये किंचित मीठ घालणार आहोत, चिमूटभर, कारण प्रत्येक गोड पदार्थामध्ये थोडंसं मीठ असावं. आणि अर्धा ते एक चमचाभर साखर घालणार आहोत, यासाठी की आतलं जे सारण असतं ते गोड असतं, पण बऱ्याच वेळा आपण जेव्हा ती पारी खातो ना तर ती पिटूक लागते. दोन्ही टेस्ट वेगवेगळ्या चावल्यानंतर कळतात त्या आपल्याला. तसं होऊ नये ना म्हणून मग मी एक ते अर्धा चमचा साखर घालते, जेणेकरून पारीलासुद्धा आपल्या तितकीच चव येईल आणि मोदक आपला स्वादिष्ट आणि दिसायला मऊ लुसलुशीत आणि तुकतुकीत दिसेल.
चला तर खूप इंटरेस्टिंग असे मोदक होणार आहे. आपण आता रेसिपीकडे वळूया.
तर सगळ्यात आधी आपण यामध्ये साधारण अर्धा ते एक चमचाभर साजूक तूप घालून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपल्याला हा एक वाटी खोवलेला नारळाचा किस, ह्याच्यामध्ये अर्धा चमचा तूप आपल्याला पुरेसं होतं, कारण नारळ ओला असल्यामुळे त्यालासुद्धा तेल सुटत असतं. एक वाटी खोबऱ्याच्या किसासाठी आपल्याला अर्धा वाटी गूळ गरजेचं असतो. आता हे गुळाचं प्रमाण आहे ना प्रत्येकाच्या आवडीनुसार असतं, पण साधारण आपल्याला एक वाटी पुरेसा होतो. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं जेणेकरून गूळ वितळायला हवा. आता हे सारण आपलं चांगल्या प्रकारे मिक्स झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि थोडंसं याला थंड होऊ देऊ. आणि त्यानंतर आपण यामध्ये ड्रायफ्रूट घालणार आहोत आणि वेलची पूड. वेलची पूड सगळ्यात सर्वात सगळ्यात शेवट आपण घालायची आहे. वेलची पूड जर आपण आधी घातली तर त्यामुळे याचा जो सुगंध असतो तो उडून जातो. त्यासाठी आपण काय करायचं, सारण तयार झाल्यानंतर गॅस जेव्हा बंद करतो, हे थोडंसं कोमट झालं की त्यानंतर यामध्ये साधारण अर्धा चमचाभर वेलची पूड घालून घ्यायची.
आणि पुन्हा मिक्स करायचं. आता आपलं सारण थंड होई होईपर्यंत आपण उकड काढून घेऊया. उकड जितकी चांगल्या प्रकारे काढून घेतो ना आपण, त्यानुसार मोदक लवचिक होतात. पीठ चांगलं जमून आलं ना की मोदक करायला अतिशय सोपे.
आता स्वामिनीजी, आपण उकडीमध्ये काय काय टाकले आणि काय होते प्रोसेस?
अक्षता, मी जसं की तुला मगाशी सांगितलंय, आपलं जेवढं तांदूळाचं पीठ असेल त्यानुसार आपल्याला पाणी किंवा निम्मं पाणी आणि निम्मं दूध असं घ्यावं लागतं आपल्याला. तर तुम्हाला जसं जमेल त्यानुसार तुम्ही एखा एक पूर्ण वाटी पाणी घेऊ शकता किंवा मग अर्धी वाटी दूध आणि अर्धी वाटी पाणी घ्या. हे प्रमाण अतिशय बरोबर आहे. हे प्रमाण घेतलं ना तर आपले मोदक कधीच चुकणार नाहीत बघ. आता मी गॅसची फ्लेम लो केली आहे आणि आपण हे एक साधारण पाच मिनिट वाफ काढून घेऊया. उकड आपली चांगली वाफली गेली आहे.
आता या सारेचा वास खूप छान येतोय. आता आपण काय करतोय?
अक्षता, आता हे आपण थोडंसं कोमट होऊ द्यायचं, तोपर्यंत आपल्या पिठाला चांगल्या प्रकारे स्टीम मिळेल. आणि स्टीम झाल्यानंतर एक साधारण दोन ते पाच मिनटं इनफ होतात आपल्याला. त्यानंतर हे पीठ गरम गरमच आपल्याला मळायचं आहे. तर ते आपल्याला हाता हाताला चटके बसू नये त्यासाठी थोडा तुपाचा हात लावून घ्यायचा, म्हणजे तूप तूप थोडंसं बोटांना लावून घ्यायचं आणि त्याने मळायचं, किंवा आपल्याकडे फुलपात्र आहे त्या फुलपात्राने आपण ते पीठ मळून घ्यायचं. तर चला आपण पीठ मळून घेऊया गरम असतानाच. अक्षता, आता आपलं हे पीठ चांगल्या प्रकारे वाफवून घेतले आपण. तर एक फुलपात्र किंवा मग तांब्या, त्याने हे पीठ आपण चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं. पीठ जितकं चांगल्या प्रकारे तो मळून घेणार तितक्या चांगले आपले उकडीचे मोदक सॉफ्ट होतात. जरासं हाताला तूप घेऊन आपण हे चांगल्या प्रकारे गरम असतानाच मळून घ्यायचे. आता हे कोमट झालंय पीठ, मगाशी आपण फुलपात्राने थोडंसं मळून घेतलं होतं. अक्षता, पाहिलंच आता आपलं हे पीठ अतिशय सॉफ्ट मळून तयार आहे. आता हे तयार झालंय हे आपल्याला कसं कळणार, त्यासाठी हे बघा अक्षता, एकही चीर नाहीये पिठाला.
ओके.
याचाच अर्थ आपले मोदक चिरणार नाहीत. पीठ अतिशय मऊ झालेलं आहे, आपल्याला हवंय त्याप्रमाणे पीठ तयार आहे. आता आपण मोदक करायला घेऊया, पण त्याआधी या पिठाला हवा लागू नये म्हणून हे पीठ झाकून ठेवायचं असतं आणि प्रत्येक वेळी जसं लागेल आपल्याला त्यानुसार घेऊन मोदक वळायचे. आता अशा प्रकारे आपल्याला पारी करून घ्यायची आहे. कडेने अतिशय पातळ अशा प्रकारे करत करत वळवत वळवत यायचं आहे तिला. आणि मग नंतर मध्ये असा अंगठ्याचा दाब देऊन इथून सुद्धा तिला सेम पातळ करायची आहे. अक्षता बघ, इतकी पातळ मी पारी करून घेतली आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचाभर सारण घालणार आहोत. हे सारण घातल्यानंतर हे पहिलं बोट हे पहिलं बोट आतमध्ये आणि ह्या अंगठा आणि ह्या मधल्या बोटाने आपण दाब देणार आहोत, जेणेकरून आपल्याला कळ्या पाडता येतील. मोदक पूर्ण तयार झाला ना की असं खालून आपल्याला थोडं चिमटीने डिझाईन काढून घ्यायचं त्याला, कारण आपण जेव्हा वळवत असतो ना तर पूर्ण गोल करताना त्या ज्या कळ्या आलेल्या असतात त्या पुन्हा खाली बसतात ना, मग त्या चिमटीने अशा वर काढून घ्यायच्या, जेणेकरून आपला मोदकही छान दिसतो. हा मोदक तयार झाला आपला. अक्षता, पाहिलास आपला मोदक किती सुरेख झालेला आहे आणि अतिशय सुबक, कळ्यासुद्धा छान आलेल्या आहेत.
हो, सुरेख मोदक झालाय.
पण ज्या नवख्या असतील त्यांना जर कळ्या पाडणं जमत नसेल किंवा हातावर मोदक जमणार नसेल तर हल्ली मार्केटमध्ये अनेक प्रकारचे साचे मिळतात. सेम पारी करायची, पातळ ठेवायची आणि ती त्या साच्यामध्ये भरून टाकायची. त्यानंतर तो बंद केल्यानंतर साच्याच्या बॅक साईडने सारण भरून घ्यायचं आणि तोंड बंद करायचं त्याचं. झाला मोदक तयार.
अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला शिकवत आहेत त्या. आता हे पण पांढरं कापड का ठेवलंय ते मला सांगाल?
हे सुती कापड आहे, ओलं करून घेतले आपण. ते झाकून अशा करता ठेवले आपण कारण मोदकाला क्रॅक पडतील, मोदक सुकतील. आपले नंतरचे मोदक तयार होईपर्यंत आधीचे मोदक सुकतील ना, त्यासाठी ते झाकून ठेवलेले आहेत.
खूप बारीक बारीक गोष्टी आहेत ह्या ज्या आपण पाहतोय, त्यामुळे तुम्ही खूप बारीक पहा एवढंच माझं म्हणणं.
अक्षता, आपले मोदक तयार करत असताना मी बाजूला गॅसवर पाणी ठेवलं होतं. आता आपल्याला मोदक स्टीम करून घ्यायचे. त्यासाठी आपण एक चाळण घेतली आहे. ह्या चाळणीला खालून तेल किंवा तूप लावून घ्यायचं थोडंसं. त्यानंतर एक सुती कापड घ्यायचं. हे सुती कापड पाण्यात भिजवून पिळून घेतलेलं आहे पूर्णपणे. सुती कापड यासाठी गरम गरम मोदक जेव्हा आपल्याला काढायचे असतात ना, तर बऱ्याच वेळा मोदक खाली चिकटतात. ते चिकटू नये म्हणून आपण सुती कापड घेऊन ते भिजवून यामध्ये चाळणीमध्ये घातलेलं आहे. कापड नसेल घालायचं तुम्हाला तर तुम्ही केळीचं पान किंवा हळदीचं पानसुद्धा घालू शकतात.
हो,
कोकणामध्ये हळदीचंच पान यूज करतात. आता आपण हे मोदक ठेवून
मी हेल्प करते तुम्हाला.
स्टीम करू. पाणी छान उकळलेलं आहे आपलं. एक दहा ते पंधरा मिनिटासाठी आपण मोदक स्टीम करून घेऊ. अक्षरशः दहा मिनिट झालेत. आता आपण बघू स्टीम आली आहे का. वाव, बघितलंस किती छान स्टीम आली आहे. आणि मोदक आपले वाफाळले की नाही हे कसं बघणार आपण? हात लावून बघायचे. हाताला चिकट नाही लागले याचा अर्थ परफेक्ट झालेत आपले मोदक.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.